नमस्कार मंडळी, मी तेजस्विनी. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं आपल्या तेजस्वी व्लॉग्स या चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओची सुरुवात सकाळी सकाळीच करायला घेतली, कारण आज आहे श्रावणातला दुसरा सोमवार आणि इथे मी आंघोळ वगैरे झालेली आहे आणि आता मी साडी वगैरे घालून तयार झालेली आहे, कारण आता मला जायचं आहे केंद्रामध्ये. जसं तुम्ही बऱ्याच व्हिडिओंमध्ये बघितलं की साप्ताहिक केंद्र असतं आणि आमच्या इकडे जे आहे तो सोमवारच आरतीचा दिलेला आहे. तर कुठेही बाहेर जाण्यापूर्वी सगळं घरातलं पहिले करून घ्यावं लागतं. तर म्हणूनच मग आज मुलाची शाळा आहे, तर त्यासाठी इथे मी उत्तप्पा बनवला होता आणि एक ड्रायफ्रूटचा लाडू असा त्याचा टिफिन वगैरे पॅक केला आणि वॉटर बॉटल असेल तसेच बाकीच्या काही छोट्या मोठ्या गोष्टी असतात त्या सगळ्या व्यवस्थित आहे की नाही किंवा बॅग वगैरे आहे की व्यवस्थित भरलेली सगळं चेक करून घेतलं, कारण मग काही ना काहीतरी राहूनच जातं. आणि सगळं आवरल्यानंतर आज सकाळी सकाळी खूप जास्त पसारा पडलेला असतो किचनवर, तर ते सगळं आता आवरून घेतलं. आणि आता मिस्टरांसाठी इथे मी त्यांच्या नाश्त्याची तयारी करत आहे, तर त्यांनासुद्धा नाश्त्यामध्ये उत्तप्पाच देणार आहे. मागचा सोमवार जो आहे तो त्यांनी उपवास पकडला होता, पण मग आता नाईट शिफ्टसुद्धा चालू आहे, तर उपवास पकडला की ते साबुदाणा वगैरे खाल्लं की जास्त ॲसिडिटी होते, तर म्हणूनच मग पहिला आणि शेवटचा असा सोमवार उपवास ते करतील. उपवास असला ना की लहान मुलांना खिचडीची जास्त आवड असते किंवा मग बाकीच्यांनाही खिचडी जास्त आवडते. तर काही काही लोकांना फक्त खिचडीसाठी आणि फराळ करण्यासाठी सुद्धा उपवास करतात, असेही काही लोकं असतातच. तर आता आमच्याकडे असं आहे की जरी उपवास पकडला नसला तरीसुद्धा सगळ्यांना खिचडी खायचीच असते, मग त्यामुळे साबुदाणा थोडासा जास्तच भिजवावा लागतो. तर आजच्या मेन्यूमध्ये जे आहे ते माऊसाठी वेगळा दलिया बनवायचा आहे, तसंच यांच्यासाठी भाजी चपातीचा स्वयंपाक आणि त्यानंतर मग जी खिचडी आहे ती बनवायची आहे. तर असे बरेच प्रकार आज बनवले जातात. तर असं वाटतं की उपवास असला की थोडंसं निवांत असेल, एकदा फराळाचं बनवलं की मग टेन्शन नाही, पण तसलं काहीही होत नसतं. उलट जास्तीचे काही प्रकार बनवावे लागतात. असो, प्रत्येक घरामध्ये कदाचित असंच असेल. तर इकडे ना आधी गरम गरम चहा उकळायला ठेवला आहे, कारण आता मला जायचं आहे, तर त्याआधी थोडंसं चहा वगैरे घेऊन जाईल. सकाळी उठल्यानंतर असा गरम गरम उकळता मस्त चहा घेतला की तेव्हा सकाळ अशी फ्रेश जाते आणि त्यात उपवास असला तर मग चहा तर घ्यायलाच हवा. इथे दुसऱ्या बाजूला मी जो उत्तप्पा बनवला आहे त्यावर मस्त गाजर आणि कोथिंबीर टाकलेली आहे आणि थोडासा मॅगी मसाला मी टाकलेला आहे, त्यामुळे खूप छान टेस्ट येते आणि माझ्या मुलांनाही आवडतं. तर चला आता इथे सॉफ्ट स्पंजी असा उत्तप्पा मस्त माझा तयार झालेला आहे. आणि हे डोस्याचं पिठाचं एक असतं की एकदा बॅटर बनवल्यानंतर वेगवेगळे आयटम आपल्याला नाश्त्याला बनवता येतात. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो मेन कुठल्या विषयावर असणार आहे तो मेन विषय आपण बोलूयात. तर आज मला करायची आहे श्रावण सोमवारची पूजा, पण माझ्याकडे शिवपिंड नाही, हा सगळ्यात मोठा एक प्रॉब्लेम आहे. तर त्यामुळेच ना मी खूप 2-3 दिवसापासून विचार करत आहे की जो नर्मदेश्वर शिवलिंग असतं ते मला मागवायचं आहे ऑनलाईन. पण परत असा विचार येतो की ऑनलाईन जर मनासारखं नाही मिळालं तर तसेच मी जे पाषाणी शिवलिंग असतं ते घ्यावं की मग आपल्या केंद्रात जसं मिळतं ते घ्यावं, असे बरेच प्रश्न माझ्या डोक्यामध्ये आहेत. म्हणूनच मग मी तोच विचार माझ्या डोक्यात चालू होता. पण मग आता म्हटलं की ह्या सोमवारी तरी कमीत कमी रुद्राभिषेक मला करायचा आहे, कारण केंद्रामध्ये केला जातो पण माझ्याकडे शिवलिंग नसल्यामुळे मग मला जायला काही जमलं नाही. म्हणूनच मग आज मी म्हटलं की आज पार्थिव शिवलिंग बनवेल आणि त्याची पूजा करेल. तर त्यासाठी मग इथे मी जी माती असते ती माती घेऊन आणलेली आहे. आणि माझे मिस्टर मागे काही दिवसांपूर्वी केदारनाथला गेले होते, तर तिकडनं जे गंगेचं पाणी आणलं होतं तर ते पाणी मिक्स करून मी मस्त असं पार्थिव शिवलिंग बनवलं. कारण खूप मनापासून इच्छा होती की शिवलिंगाची पूजा करायची आहे आणि रुद्राभिषेक करायचाच आहे. तसेच रुद्राभिषेक काय असतो आणि त्याचे काय महत्त्व आहे सगळ्यांना माहीतच आहे. तर मलासुद्धा खूप मनापासून इच्छा होती, म्हणून मग अगदी शेवटच्या क्षणापर्यंत मी विचार करत असताना माझ्या ज्या मनात प्रश्न चालू होते त्या सगळ्यांची उत्तरं मला आपोआप मिळत गेले. तर मग मी म्हटलं की जाऊ दे, देवाच्याही मनात असेल की मी हे करावं, म्हणूनच सगळे सोल्युशन निघत आहे. तर मग मी लगेच माती वगैरे आणली आणि इथे मस्त ते गंगाजल मिक्स करून छान अशी शिवलिंग बनवलेली आहे. सुरुवातीला ना थोडीशी भीती वाटत होती की व्यवस्थित बनेल की नाही, पण बऱ्याच व्हिडिओ बघितल्या, त्यामागचं काय महत्त्व असतं ते बघितलं, तर बऱ्याच व्हिडिओंमध्ये मला असं ऐकायला मिळालं की पार्थिव शिवलिंगाची पूजा करण्याला एक वेगळंच महत्त्व आहे आणि त्याचे आपल्याला अनगिनत फायदे असतात, म्हणजे भरपूर लाभ आपल्याला होत असतो. कारण स्वतः माता पार्वतीने स्वतःच्या हाताने शिवलिंग बनवून आणि त्याची पूजा केलेली आहे. तर अशा बऱ्याच गोष्टी याच्याशी जुडलेल्या आहे आणि हे सगळं मी ऐकलेलंही नव्हतं, तरीसुद्धा माझ्या घरामध्ये रुद्राक्ष ठेवलेला आहे, किमान त्याच्यावर तरी मी रुद्राभिषेक करेल अशी माझी इच्छा होती, कारण खूपच मनापासून वाटत होतं मला. मग हा असा एक पर्याय निघाला आणि देवाने खरंच ते माझ्याकडून करून घेतलं. तर हे शिवलिंग जेव्हा तयार झालं ना, तर तेव्हा ना अक्षरशः माझ्या अंगावर असा एकदम काटा आला, कारण त्याचं जे आकार आहे तो अगदी सुंदर आलेला होता आणि त्यावर एक वेगळीच प्रसन्नता आणि एक वेगळंच असा लकाकी होती. जसं मंदिरात गेल्यानंतर आपल्याला प्रसन्न आणि फ्रेश वाटतं ना, अगदी तसंच मला याच्याकडे बघून वाटत होतं. बघा मंडळी, श्रावण सुरू झाला ना की आपल्याला असं वाटत असतं की आपण महादेवाची सेवा करावी, पूजा करावी. आणि जसं आपल्या स्वामी केंद्रानुसार प्रत्येक सण असेल किंवा मग प्रत्येक जो श्रावण असेल, चैत्र असेल किंवा कुठलाही सण जो असेल तो एकदम मस्त उत्साहामध्ये साजरा केला जातो. तर एकदा ना आपण आरतीला जायला लागलो ना की ह्या सगळ्या गोष्टींची आपोआप ओढ लागायला लागते. बघा तुम्ही स्वतः की किती सुंदर असं शिवलिंग तयार झालेलं आहे आणि अगदी 10 ते 15 मिनटं मला फक्त या गोष्टीसाठी लागले आणि अक्षरशः मला 9:30ला निघायचं होतं घरातून आणि 9 वाजेला माझा विचार झाला की नाही, मी पार्थिव शिवलिंग बनवणार आहे आणि त्याचीच मी पूजा करणार आहे. कारण 8:30-9 वाजेपर्यंत माझ्या डोक्यामध्ये जरा चलबिचल चालूच होती. तर चला आता इथे फिनिशिंग वगैरे छान करते, थोडंसं पाणी लावून छान त्याला प्लेन करून घेतलं आणि मग आता आपण जाऊयात मंदिरामध्ये. तर आमच्या इथे ना बेलाचं झाड खूप जवळ आहे, म्हणजे अगदी बिल्डिंगच्या वरती हाताने तोडता येतील असे. तर रविवारीच मी हे बेल वगैरे तोडून आणले होते, कारण 108 बेल व्हायचे असतात शिवनामावलीमध्ये. तर हे आधीच मी तोडून आणले होते, तर ते शूट केलं नव्हतं कारण वेळ नाही मिळाला. तर चला आता पटकन निघूयात आपण केंद्रामध्ये जाण्यासाठी. तर त्याआधी इथे देवाची मस्त देवपूजा वगैरे पण करून घेतली आणि इथे स्वामींना विनंती केली की जी काही मी पूजा करते आहे ती माझ्याकडून निर्विघ्नपणे आणि छान अशी करून घ्या. तर चला इथे बघा, असं साप्ताहिक केंद्र असतं ना, तिथे असं स्वामींचा फोटो वगैरे मांडून मग ही पूजा वगैरे केली जाते. तर इथे सगळ्यांनी मस्त छान रांगोळी वगैरे काढली आणि स्वामींचं असं अधिष्ठान मांडलेलं आहे. त्यानंतर इथे रुद्राभिषेकाला सुरुवात केली. तर इथे बघा, देवाला जेव्हा अष्टगंध लावलं इतकं सुंदर रूप दिसत होतं आणि भस्म लावल्यानंतर तर तुम्ही विचारूच नका. तर अक्षरशः मी स्वतः बघतच राहिले. पण माझ्याकडे ना गळती वगैरे काही नव्हतं, पण अशी साधी भोळी सेवा मी माझ्याकडून करण्याचा प्रयत्न केला. तर इथे बऱ्याच बायांनी केंद्रातून गळती आणि शिवपिंड मागवली होती, पण माझ्या मनामध्ये तेच चालू आहे की मला नर्मदेश्वरच शिवपिंड पाहिजे आहे, म्हणूनच मग मी ते काही मागवले नाही. आणि बऱ्याच ठिकाणी मी असंही ऐकलं होतं की जर आपण अभिषेक सतत करत राहिलो तर जी आपली तांब्याची जी आपली पिंड असते ती काळी पडते. तर म्हणूनच मग मी म्हटलं की जे नर्मदेश्वरचं आहे ते स्वयंभू असतं, नर्मदा नदीतून मिळतं, तर तेच मला आणायचं आहे. तर इथे बघा, भस्म लावल्यानंतर सुद्धा किती सुंदर दिसते आहे शिवपिंड. तर रुद्राभिषेक करताना मला ह्या छोट्या छोट्या क्लिप मी काही घेतल्या होत्या, पण बऱ्याच गोष्टी मला शूट करायला जमलंच नाही. आणि जेव्हा थोडा वेळ थोडा वेळ जेव्हा थांबले होते त्यावेळेस या छोट्या छोट्या क्लिप मी काही घेतलेल्या आहे. जर तुम्ही श्रावणामध्ये रुद्राभिषेक केला नसेल तर हा अनुभव एकदा तुम्ही नक्की घ्या, खूप छान आहे. तसेच मंडळी, पुढील काही दिवसांमध्ये जे शिवलिंग आहे ते मी मागवणारच आहे, तर ते आल्यानंतरसुद्धा तो ब्लॉग मी तुमच्यासोबत शेअर करेलच. तर तेव्हासुद्धा मग मी हा अभिषेक करून मगच ती स्थापना करेल, कारण श्रावणामध्ये जेव्हा आपण हे स्थापना करतो ना त्यावेळेस वेगळंच एक पॉझिटिव्हिटी आणि खूप छान एनर्जी असते, वातावरण अगदी शिवमय झालेलं असतं. त्याचमुळे मग जे आपण काम करतो ते सुद्धा अगदी आपल्याला खूप जास्त हे फळ देणारं असतं आणि लाभदायक असतं. तर म्हणूनच मग मी आता ह्या श्रावणामध्येच घेणार आहे. तर चला आता इथे रुद्राभिषेक पूर्ण झालेला आहे, आता नैवेद्य घेऊया आणि घरी जाऊयात. तर घरी आल्यानंतर मग ही शिवपिंड जी आहे ती मी आजच्या दिवस देवारासमोर ठेवणार आहे, कारण की आज सोमवार आहे ना. तर बऱ्याच वेळा काय होतं, ही जी शिवपिंड आहे ती आपण जेव्हा एखाद्या कुंडीमध्ये बनवतो किंवा मग पूजा करण्यापुरती बनवतो तर लगेच तिचं विसर्जन करावं लागतं. पण आज सोमवार असल्यामुळे ही रात्रभर मी इथे ठेवणार आहे आणि दुसऱ्या दिवशी याचं मी विसर्जन करेल. तर या श्रावणामध्ये तुम्ही सुद्धा हा अनुभव नक्की घ्या. जरी तुमच्याकडे शिवपिंड असेल तरीसुद्धा पार्थिव शिवलिंगाचे एकदा पूजन करून बघा आणि तुमचा अनुभव नक्की शेअर करा. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.